नमस्कार, Shabdartna Bhashan Academy च्या माध्यमातून आपण भाषण कौशल्य प्रशिक्षण महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यामध्ये देत असतो. मित्रांनो, आपल्याला राजकारण, समाजकारण, उद्योग, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आदी कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असाल, पण प्रभावी भाषण कौशल्य ही काळाची गरज आहे. ज्या व्यक्तीला प्रभावी भाषण बोलता येतं, जे आपल्या मराठीमध्ये एक सुंदरशी अशी म्हण आहे आणि आपल्याकडे अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून ती चालत आलेली आहे. आपल्याकडे जुनी माणसं असं म्हणतात, ज्या व्यक्तीला बोलता येतं त्याला विकता येतं. मित्रांनो, आपल्याला विकण्याचं आणि बोलण्याचं कौशल्य आजच्या घडीला शिकणं महत्वाचं आहे. तुमचं क्षेत्र कोणतंही असेल, परंतु त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला प्रभावीपणे बोलता येणं काळाची गरज आहे. अति राजकारण घ्या, समाजकारण घ्या, उद्योग क्षेत्र घ्या, सामाजिक क्षेत्र घ्या आणि कोणतंही क्षेत्र तुम्ही घ्या, ज्या क्षेत्रामध्ये प्रभावीपणे व्यक्तीला बोलता येतं तो त्या क्षेत्राचं नेतृत्व करतो, तो तो क्षेत्रामध्ये प्रावीण्य प्राप्त करतो आणि सर्वात सर्वोच्च जे स्थान आहे ते प्राप्त करण्यासाठी वक्तृत्व हे महत्वाचं आहे. मित्रांनो, राजकारणामध्ये अनेक आपण असे मान्यवर पाहिलेले आहेत ज्यांच्याकडे भाषण कौशल्य असल्यामुळे त्यांनी समाजामध्ये आपली एक वेगळी ओळख, वेगळी छाप निर्माण केलेली आहे. हजारो, लाखो, कोट्यावधी लोक त्यांचे फॅन्स आणि फॉलोअर्स आहेत, त्यांच्या प्रकारचं अनुकरण करतात. आज आपल्या महाराष्ट्राचं जर उदाहरण आपण घेतलं तर मित्रांनो, सन्माननीय बाळासाहेब ठाकरे असतील, सन्माननीय गोपीनाथ मुंडे साहेब असतील, सन्माननीय अशोकराव चव्हाण असतील, सन्माननीय आपले विलासराव देशमुख असतील, आर आर आबा असतील, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, अशा अनेक मान्यवरांचे नाव मी या ठिकाणी घेऊ शकतो ज्यांनी आपल्या वक्तृत्वाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये एक आपल्या स्वतःच्या नावाचं वलय प्राप्त केलं. मित्रांनो, ही वक्तृत्वाची, ही भाषण कौशल्याचे सामर्थ्य आणि ताकद आहे. तुम्हाला जर ही ताकद प्राप्त करायची असेल तर Shabdartna Bhashan Academy चा ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही प्रकारचं प्रशिक्षण तुम्ही घेऊन स्वतः वक्तृत्व करण्यासाठी तयार करू शकता स्वतःला. मित्रांनो, भाषण कौशल्य ही काळाची गरज आहे. ज्या ज्या व्यक्तीला ज्या ज्या पातळीवरती बोलता येतं, ज्या ज्या व्यक्तीला स्वतःच्या व्यक्तिमत्वाला उजाळा द्यायचा आहे, ज्यांना ज्यांना आपल्या क्षेत्रामध्ये प्रावीण्यपूर्ण नेतृत्व करायचं आहे, अशा सगळ्या मान्यवरांनी उत्तम मार्गदर्शन घेणं ही काळाची गरज आहे. मित्रांनो, डॉक्टर होण्यासाठी 5-6 वर्ष आपल्याला द्यावे लागतात. एक उत्तम वकील होण्यासाठी आपल्याला 5-6 वर्ष शिक्षण घ्यावं लागतं. तसंच एक शिक्षक होण्यासाठी 2-4 वर्ष आपल्याला शिकावं लागतं. मित्रांनो, एक वक्ता होण्यासाठी पण आपल्याला उत्तम मार्गदर्शन काळाची गरज आहे आणि ते जोपर्यंत आपण घेत नाही तोपर्यंत आपण बोलू शकत नाहीये. कारण मित्रांनो, कसं बोलायचं, काय बोलायचं, कशा पद्धतीने बोलायचं, भाषण कौशल्याचे पॅरामीटर्स काय आहेत, भाषण कौशल्याची रणनीती काय आहे, भाषण कौशल्य करण्यासाठी किंवा व्यासपीठावरती जाऊन बिनधास्तपणे बोलण्यासाठी कोणत्या कोणत्या कला आणि कौशल्याचा आपल्याला त्यामध्ये उपयोग करावा लागतो, या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकाव्या लागतात. कारण भाषण कला, भाषण ही एक कला आहे आणि कला ही शिकावीच लागते. मित्रांनो, ही कोणतीही कला माणसाला उपजत नसते. त्या कलेला आपल्याला शिकण्यासाठी मेहनत, त्याग, समर्पण, संघटन आणि पूर्णपणे आपल्याला त्यामध्ये अभ्यास करावा लागतो, तेव्हा कुठेतरी आपण त्या कलेमध्ये प्रावीण्य प्राप्त करतो. आणि तुम्हाला पण एक चांगला वक्ता व्हायचा असेल त्या दृष्टिकोनातून मला या ठिकाणी एकच सांगायचं आहे, एक चांगला वक्ता होण्याच्या अनुषंगाने तुम्ही आत्तापासून तयारी करा, नक्कीच तुम्हाला चांगल्या पद्धतीने यश आल्याशिवाय राहणार नाहीये. आणि जर तुम्हाला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष जर तुम्हाला शब्दरत्न भाषण अकॅडमीचे कोर्स करायचे असतील तर मुंबई, पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर या चार ठिकाणी तुम्ही कधी पण आणि केव्हा पण कोर्स करू शकता. अकॅडमीला संपर्क करा आणि वक्ता बनण्याची सुरुवात शब्दरत्न भाषण अकॅडमीच्या साथीने करा, हेच या ठिकाणी मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो. मित्रांनो, थांबूया इथेच, भेटूया दुसऱ्या आपल्या पार्टमध्ये. तोपर्यंत आपल्या शब्दरत्न चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.